शिंदखेडा येथे स्टेशन रोड लगत नथा अण्णा नगर SSVPA कॉलेजजवळ मोनिका गांगुर्डे पिंजारी यांचे हॉस्पिटल अँड मॅटर्निटी होम या नवीन स्त्री रुग्णालयाचे उद्घाटन शिंदखेडा नगरीचे प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ रजनीताई अनिल वानखेडे यांच्या हस्ते संपन्न झाले. सदर रुग्णालय दिनांक 10 जुलैपासून रुग्णांसाठी खुले करण्यात आले आहे. उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिंदखेडा नगरपंचायत गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, माजी उपनगराध्यक्ष भिला बारकू माळी, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश देसले, माजी नगरसेवक सुनील चौधरी, माजी सभापती भाऊसाहेब सुरेश देसले, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी, माजी नगरसेविका सौ योगिता विनोद पाटील, डॉक्टर असोसिएशन अध्यक्ष डॉक्टर देवेंद्र पाटील, भाजपा धुळे जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, प्रथम लोकनियुक्त सरपंच सौ दीपाली भटू ठाकरे, बिजासनी पतसंस्था अध्यक्ष डॉक्टर रवींद्र देसले उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर असोसिएशन आणि मेडिकल असोसिएशन यांचे अनमोल सहकार्य लाभले. प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.